पावणे पाच. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्याद्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. शक्नोति हैवये सोडून प्राक शरीर विमोक्षणात काम क्रोधोद्भवम योग सोयुक्त स सुखी नरा. श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला उपदेश देत आहेत आणि उपदेश देताना ते म्हणता म्हणाले, अर्जुना, हे जे शरीर आहे हे आपल्याला फार काळ काळासाठी भेटलेलं नाही. चार युग आहेत. कृतयुगामध्ये एक लाख वर्ष आयुष्य असतंय आपलं. त्रेतायुगामध्ये दहा हजार वर्षे, द्वापारात एक हजार वर्षे आणि आता कलियुग लागलेले, तर आता एक शंभर फ वर्ष फक्त. तर त्या शंभर वर्षाच्या म्हणजे हे शरीर सोडावं लागते आपल्याला, कारण ही ही काय ही मृत्यूलोक आहे. तीन लोक आहेत, स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ. तर हे जे मृत्यूलोक आहे, ह्या मृत्यूलोकाचा नियम आहे की जो मेला त्याचा जन्म निश्चित निश्चित आहे आणि जो जन्माला त्याचं म मरण निश्चित आहे. गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराज सांगतात की अर्जुन, जातस्य ही ध्रुव मृत्यूर ध्रुवम जन्म मृतस्य च तस्मात् परिहरेते न त्वं शोचितुमर्हसि. तर ह्या कालावधीमध्ये शंभर वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला काम क्रोधोद्भवमेग, ज्या कामानं आपल्याला जो काम आपल्यावर ताबा ठेवतो, काम क्रोध आपल्यावर कामा काम क्रोध आपल्यावर ताबा करतो, तर त्या कामाच्या क्रोधाच्या ताब्यामध्ये त्याच्या आवेशामध्ये आपण जायचं नाही.
तर श्रीकृष्ण महाराजांना तर अर्जुनानं तिसऱ्या अध्यायात प्रश्न विचारला. ते म्हणे श्रीकृष्ण अर्जुन म्हणला, देवा अथ केन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषः, पाप का करतो माणूस? आणि अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजिता, म्हणजे इच्छा नसताना माणूस पाप का करतो? तर त्याचं कारण हे मायबाप, आपण त्रिगुणानं बांधलेलो आहोत. रज तम सत्व हे तीन गुण आहेत. हा, तर सत्व कसा बांधतो आपल्याला? स सत्व तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक मनामयम आणि सुख संगेन बध्नाती ज्ञानसंगेन चानघ. सत्वगुण आपल्याला सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीनं बांधून टाकतो. तो शुद्ध आहे, प्रकाशक आहे. तत्र सत्व निर्म निर्मल आहे. तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक मनामयम सुख संगेन बध्नाती, सुखाच्या आणि सुखाच्या संगतीनं आणि ज्ञानाच्या संग अभिमानानं आपला हा बांधून टाकतो, आपल्याला बांधून टाकतो. सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीनं हा गुण सत्वगुण आपल्याला बांधून टाकतो. तर रजोगुण कसं बांधतो? रोग रजो रागात्मक विधी, रजोगुण आवडरूप आहे. रजो रागात्मक विधी तृष्णा संग समुद्भव. तृष्णा म्हणजे अनेक प्रकारच्या आपल्याला तहान लागतात. मला पुण्याला घर पाहिजे, ही एक तहान आहे. मला मुलगा पाहिजे, मला संपत्ती पाहिजे, मला मी आमदार झालो पाहिजे, मला असं पाहिजे, मला तसं पाहिजे. ह्या ज्या तृष्णा आणि असंग म्हणजे अनासक्ती, आसक्ती, संग म्हणजे आसक्ती, तृष्णा संग समुद्भवम आणि तन्नी बदनाती कौन्तेय. आणि त्यामुळं त्या प्र त्यामुळं तशाप्रमाणे त्या दोन यांना आपल्याला आपण स रजोगुण बांधून टाकतो. आणि तमोगुण तर फारच वाईट आहे मायबाप. तत्र तमसो ज्ञानजविधी मोहनम सर्वदेहिनाम. तमोगुण हा सर्व देहाला मोहून टाकतो. तमस अज्ञान रूप आहे, तो आपल्याला अज्ञान निर्माण करतो. तमसो ज्ञानजविधी मोहनम सर्वदेहिनाम प्रमाद आलस निद्रा, ह्या प्रमाद आलस निद्राभीस तन्नी बदनाती निद्राभीस प्रमाद आळस निद्रा यांना आपल्याला तो तमोगुण बांधून टाकतो. आपल्याला तमोगुण उत्पन्न झाला की आपल्याला काय होत आहे, आपण आळशी होतो, आपल्याला झोप येते आणि आपल्याला काहीच करू वाटत नाही. तर असा हा तमोगुण आहे आणि रजोगुण आहे. आणि आपण ह्या तीन गुणांना आपण बांधलेलो आहोत. आपल्या शरीरात, ह्या शरीरात आपण तीन गुणांना बांधलेलो आहोत आणि आपण आपल्या मनानं कर्म करत करत नाहीत. जो माणूस गुणातीत आहे तर गुणातीत कोण होऊ शकतो मग?
श्रीकृष्ण महाराजांना अर्जुना अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला विचारलं चौदाव्या अध्यायात, माय बाबा ते म्हणला अर्जुन अर्जुन म्हणला की कैर लिंगे स्त्रीन गुणा नेतान तिथे भोवते प्रभो किमाचार कथम चेतान त्रीन गुणांती वर्तते. हे म्हणून मी तीन गुणाच्या पलीकडे कसा जाऊ? माय बाबो तुम्हाला बी तीन गुणाच्या पलीकडे जायचं असेल तर फार सोपा उपाय आहे आणि तो तुम्ही केलाच पाहिजे. आणि तो पैसे लागत नाही त्याला, त्याला तुमचं काम तुमचं काम बंद करून तो ते काम करावं लागत नाही. तुम्हाला झोपताना बी झोपताना ते आठवायचं आहे आणि सकाळी उठल्या उठल्या ते आठवायचं आहे, दुसऱ्या गोष्टी आठवायच्या नाही, एवढंच. तर काय म्हणलं काय म्हणले श्रीकृष्ण महाराज, उत्तर काय दिलं? ते म्हणले अर्जुना काय म्हणले, मामसव विचारेन भक्ती योगेन सेवते, माझी अविचारी भक्ती कर. मग अविचारी आपण माय बाबा आपण येणं व्यभिचारी भक्ती करतो परमेश्वराची. आज महादेवाची तर उद्या देवीची, मंगळवारी तर बुधवारी कोण्या दुसऱ्या देवाची, शनिवारी शनी महाराजाची, म्हणजे असे वेगवेगळ्या देवताच्या भक्ती आपण करत राहतो. आणि मग तिथं काय होतं आहे, ती अविचारी भक्ती होते. श्रीकृष्ण महाराजाला ती मान्य नाही. ये ते म्हणले मला मला चार प्रकारचे भक्त भासतात. कोणचे? अर्थ अर्थ चतुर्धा भजनते माम जना सुकृती नोर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानीचे भरते शब आर्त अर्थार्थी जिज्ञासू आणि ज्ञानी, असे चार प्रकारचे भक्त भासतात. तर मला कोणता भक्त प्रिय आहे? तेषाम ज्ञानी नित्ययुक्त, तेषाम ज्ञानी जो त्यापैकी जो ज्ञानी आहे आणि जो माझ्यात युक्त आहे, मलाच माझ्याशिवाय दुसरी गोष्ट करत नाही. मा मग मनमाना भव भक्त मनमाना भव मदभक्तो असं म्हणलं त्यांनी, तर माझ्याशिवाय दुसऱ्याचं नाव बी घेत नाही. जशी पतिव्रता बाई असती ते आपल्या पतीशिवाय दुसऱ्याचं नाव पण घेत नाही, त्याप्रमाणे हा जो भक्त आहे तो अविचारी भक्ती करतो, मामचा व्यभिचारीनं. तर ते म्हणले चार मला भक्त बसतात, तर मग त्यातला मला कोणता प्रिय आहे? त्याच्या ज्ञानी नित्ययुक्त. हा एक भक्ती विशेष आहे, एक भक्ती करणारा. असे कितीतरी प्रमाण भाऊ तुम्हाला मी गीतेतून देऊ शकतो. आणि त्या गीतेमध्ये आणि गीता समजणं आवश्यक आहे आपल्याला. हा, इतर माणसानं जे शास्त्र लिहिलेले आहेत काही, तर ते ग्रंथ समजणं ते काही महत्त्वाचं नाही, पण त्याच्यामध्ये दोष असू शकतात. तर साधूचे मतं एकमेकाच्या विरुद्ध असू शकतात. आपले जे वेद येतं चौदाशे चौदा लोकांना ते वेदाचे प वेद लिहिलेले चौदाशे चौदा, पण त्या लोकांचे मतं एक नाही. तर तसं म्हणून आपल्याला त्याचे त्याचे मत तेवढे तेवढ्या प्रमाणात आपल्यालाही कामी येऊ शकत नाहीत. पण आपल्याला जो परमेश्वरानं जे परमेश्वराचं जे मत आहे ते गीतेचं मत आहे. परमेश्वरानं सांगितलेलं मत म्हणजे गीतेचं मत, आणि तो ते मत आपल्याला केव्हाही कामी येऊ शकते. आपल्याला आपल्या त्याच्यामध्ये काहीच फरक पडत नाही, त्या त्याला कोणी बाद ठरू शकत नाही. माय बाबा गीता ग्रंथ अनेक लोकांच्या हाती गेला, अनेक. पहिल्यानंतर शंकराचार्य अत्यंत विद्वान माणूस होऊन गेला शंकराचार्य, आणि त्या शंकराचार्य हातात गीता ग्रंथ गेला, पण ते म्हणले नाही की हा कालबद्ध आहे का, म्हणजे हा काळाच्या काळानुसार हा कामाचा नाही, असं कधीच म्हणले नाही. ते ते म्हणले हा सदोदित आपल्या कामाचा आहे. हा गीता ग्रंथ आपल्याला काल बाह्य त्याने ठरवलं नाही, आणि नाही तर नाही, पण त्यांनी शांकर भाष्य नावाचा त्याच्यावर ग्रंथ लिहिला, अतिशय सुंदर ग्रंथ. तुमच्यापर्यंत आला का नाही काय माहीत, परंतु शांकर भाष्य नावाचा ग्रंथ आहे. आणि टिळकाच्या हातात गेली गीता. टिळक म्हणजे आपले ज्यांनी आपल्याला स्वातंत्र्यामध्ये अतिशय महत्त्वाची की महत्त्वाची मदत केली, अशा टिळक लोकमान्य टिळक बाळ गंगाधर टिळकाजवळ हा ग्रंथ गेला. तेव्हा जेव्हा त्याला मंडालेच्या तुरुंगात स सजा झाली, त्यांनी एकच मागितलं, ते म्हणले मला गीता द्या, आणि त्याला गीता दिली. आणि गीतेवर त्यांनी गीता का कोणता ग्रंथ लिहिला, असं गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला आहे माझ्याकडं, तुमच्याकडं आहे का नाही माहीत नाही, पण हे गीतेचं सगळं साहित्य मी जमा करून ठेवलेलं आहे. आणि गीतेचा अभ्यास मी आज करत नाही, बरेच वर्ष झालं करतो. ह्या महानुभाव आम्ही आमचा संप्रदाय आहे ना, तो महानुभाव संप्रदाय आहे, भारत महाराष्ट्रामध्येच आहे तो. बाकी जग आपल्या ज्या भारत देश आहे त्या बाकीच्या प्रांतामध्ये ह्या महानुभाव संप्रदायाला कोणी ओळखत नाही. तर ओळखीत आहे कोण? दिल्लीचे लोक काही ओळखतात, काही म्हणजे काय म्हणतात त्याला, पंजाबचे लोक ओळखतात, बाकी कोणी ओळखत नाही. आणि मग महाराष्ट्रात मात्र ओळखतात सगळीकडे. तर हा जो पंथ आहे, तर हा पंथ गीतेवर चालणारा पंथ आहे. तर ह्या ह्या पंथामध्ये फक्त गीतेचं ज्ञान आम्ही अनुसरतो, तर असा हा पंथ आहे. तर मग मायबाबा हा जो ग्रंथ गीता ग्रंथ आहे तो टिळकाच्या हातात गेला, शंकराचार्याच्या हातात गेला, नंतर संत ज्ञानेश्वर माऊलीच्या हातात गेला. संत ज्ञानेश्वर माऊलीनंतर गीता ग्रंथ हातात घेतला आणि ते म्हणले बाप बाप ग्रंथ गीता, एवढी स्तुती केली त्यानं. आणि ते म्हणले हा वेदार्थ सागर. काय म्हणल्या? वेदाच्या अर्थाचा सागर आहे आणि त्या निद्रिताचा गुरु प्रत्यक्ष परिपयेश्वर अनुवादिला. ऐसे हे आगाध जेथे वेळावती वेद तेथे अल्पीमय मतिमंद काय होय, असा लहानपणा गीतेपुढं घेतला मायबाबा त्यानं असे कोणा संत ज्ञानेश्वर माऊलीनं. आणि भगवान श्री Chakradhar Swami महाराज ह्या महानुभाव पंथाचे संप्रदाय स संपाद म्हणजे संस्थापक, ते जेव्हा भक्तजनावर उदासून म्हणजे उत्तरपंथी जाऊ लागली, सोडून जाऊ लागली भक्तजनाला, त्यावेळेस भक्तजनाने विचारलं की देवा जी जी तुमची प्रवृत्ती कशानं भंगत, तर ते म्हणले आणा माय भटाला, माय भटाला बोलून आणा, त्याच्याशी मी गीतेचा वाद करीन, गीतेची चर्चा करीन आणि मग आणा माय भटास भगवद्गीता सांगेल आणि लक्ष जाप, नाही तर मग एक लक्ष जप करा, परमेश्वरा चिंतन हा हरिनाम घ्या एक लक्ष, आणि नाही लक्ष जापे कराल तरी प्रवृत्ती भंगेल. म्हणजे परमेश्वराची प्रवृत्ती भंगविणारं शास्त्र गीता, परमेश्वराला प्रसन्न करणारं शास्त्र म्हणजे गीताशास्त्र आहे. अहो आमच्याकडे एक संत नामदेव महाराज होऊन गेले, अतिशय चांगले, आठशे वर्ष झाले त्याला. आठशे वर्षापूर्वी हा गीता गीता ग्रंथ त्याच्या हातात गेला आणि ते म्हणले गीता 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 त्रिवार बोलवता, फक्त तीनदा जरी म्हणले गीता तुम्ही, सकाळ दुपार संध्याकाळ गीता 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 त्रिवार बोलता, पाप जाय तत्वता मोक्ष जोडे, गीता महिमा बोलवे नावाचे बंधन जीवाचे दूर जाते. एकच तो श्लोक वाचले नेमे अंती परमधाम प्राप्त होय. नामा म्हणे गीता संपूर्ण वाचिता तयाची आर्ता पार नाही, असा हा ग्रंथ गीता आहे मायबापो. आणि ह्या ग्रंथामध्ये अनेक श्रीकृष्ण महाराजाला अकरा प्रश्न विचारले अर्जुनानं, आणि तो तिसऱ्या अध्यायामध्ये दुसरा प्रश्न आहे, तर तो म्हणतो की माणूस पाप का करतो, तर ते म्हणले अर्जुना काम येश क्रोध येश, हा काम हा क्रोध. म्हणून श्रीकृष्ण महाराज पाचव्या बी अध्यायात म्हणले, वारंवार म्हणले की पाचव्या अध्यायात देखील म्हणले की अर्जुना काम क्रोधाचा वेग आवर. सतराव्या अध्यायात देखील म्हणले त्रिविधम नरक्षतम द्वारं नासन महात्मना, तीन प्रकारचे आपले नरकाचे द्वार आहेत, काम क्रोध आणि लोभ. म्हणजे एकाच विषयावर ते किती बाऱ्या सगळ्या अठराव्या अध्यायामध्ये बोलले. तर मग याच्यानं हे महत्त्वाचं आहे माय बाबा गीता ग्रंथ. आणि एकच गोष्ट ती आपल्या भा आपल्या फायद्याची ती त्यानं हजार बाऱ्या सांगितली. म्हणून तिसऱ्या अध्यायात बी सांगितलं त्यानं की हा जो काम जो आहे तो काम आणि क्रोध तो रजोगुणापासून उत्पन्न होतो. काम र काम येश क्रोध येश रजोगुण समुद्भवा. आणि ते कसे येतं, महाशनो खादाड येत खादाड, आणि महापापमा पापी. आणि आपल्या बुद्धीलावर झाकण करतात, ते आपल्या बुद्धीला झाकून ठेवतात. आपल्याला काम उत्पन्न झाला की आपल्या बुद्धीवर त्या कामाचं क्रोधाचं काय होत आहे, ताबा होतो. कारण आपण त्रिगुणांना बांधलेलो आहेत आणि त्रिगुणाप्रमाणेच काम करत असतो. आपण आपण प्रत्येक घरी कुठं बी काम करतो त्रिगुणाप्रमाणेच, आपल्या मनानं नाही करत. जो माणूस त्रिगुणाच्या बाहेर गेलेला आहे तोच फक्त आपल्या मनानं काम करतो. आणि त्रिगुणाच्या बाहेर कोण गेलं? कोणीच नाही गेलं. मग जो गेलेला आहे त्रिगुणाच्या बाहेर, गुणातीत आहे, तोच फक्त स्वतःच्या मनानं काम करतो. आणि बाकी मग मायाच्याच प्रकृती प्रकृती जाहीर गुन्हे, सगळं प्रकृतीच्या गुणानंच आपण कर्म करत असतो. तर तुम्हाला एक उदाहरण देतो. आपण समजा एखाद्या ऑफिसला चाललो आणि पायी पायी चाललो आणि जाता जाता आपल्याला पाचशे रुपयाची नोट दिसली, तर तुम्ही काय करणार? उचलून घेणार ना. तर कोणचा गुण येतो? रजोगुण. म्हणजे तुमचा रजोगुण वरी, आणि तुम्ही त्या रजोगुणाचं कार्य म्हणजे ती पैसे उचलून घेता. आणि ऑफिसला गेल्यानंतर मग तुम्हाला एखादं जर तुमच्या वाईट गोष्ट तुम्हाला घडली तर तुम्हाला मग तिथं क्रोध येईल. म्हणजे तुम्ही क्रोध म्हणजे क्रोधाप्रमाणे उत तुम्ही वर्तन करता, म्हणजे क्रोध गुण तुमच्यात आहे, रजोगुण बी तुमच्यात आहे आणि तमोगुण बी तुमच्यात आहे. म्हणजे हे तीन गुणांना बांधलेले आहेत, म्हणून तुम्ही तीन गुणांना काम करतात. म्हणजे म्हणून हे काम यश, क्रोध यश, रजोगुण समुद्भवा. आणि ते महाशनो आहेत, महाखादाड आहेत, महापापी आहेत आणि आपल्या बुद्धीला झाकून ठेवणारे आहेत. बुद्धी न मी वैरिनाम. कसे झाकतात माहीत आहे का? धुमेनाव्रियते वन्हीर. म्हणजे जे आपली अग्नी असते ना, अग्नीचे कोळसे असतात त्याच्यामध्ये लाल जरद, आणि त्याला धुरा झाकून टाकते. ते धुमेना ते वन्हीर यथादर्शो मलेनेचे. आणि जो आरसा असतो तो आरसा धुरीनं झाकला जातो, धुळीनं, आणि मग आपलं तोंड त्याच्यात दिसत नाही. धुमेना ते वन्हीर यथादर्शो मलेचे यथोल्बे. आणि आपला जो जा गर्भ असतो तो जारानं झाकलेला असतो. यथोल्बे नावृत गर्भ सदा तेने दमावृतम आवृतम ज्ञान मेतेन ज्ञानी न नित्य वैरिना. आणि याचं किती बी काम भोगला तुम्ही तरी तो काम पूर्ण होत नाही. जसा अग्नीमध्ये कितीही तुम्ही लाकडं टाकले, आवृतम ज्ञान मेतेन कितीही टाका लाकडं, का आवृतम ज्ञान मेतेन ज्ञानिनो नित्य वैरिना, ज्ञानाचे नित्य वैरी येते तुमच्या. ज्ञानिनो नित्य वैरिना कामरूपेण कोणते दुष्पुरे नानलेनेचे. आणि ते कुठं राहतात माहिती आहे का? इंद्रियानी मनोबुद्धी रसाधिष्ठान मुच्यते. इंद्रिय मन बुद्धीमध्ये ते राहतात, मग तिथून तुम्हाला ते बोलवितात. इंद्रियानी मनोबुद्धी रसाधिष्ठान उच्यते येते रिमोहतेसे ज्ञान मावृते ज्ञान. म्हणून श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणले, अर्जुना तस्मात इंद्रिया ज्ञादो नेमे भरतशव पापनम प्रजहीनम ज्ञान विज्ञान नाशम.
आणि एवं बुद्धे परम बुद्धवा संस्थाभ्यात मानवात्मना जय शत्रू महाभाव कामरूपम दुरासद, ह्या कामरूपी शत्रूला ठार मारून टाक. तर इथं बी ते म्हणले की अर्जुना शक्नोती हे वये सोडून प्राग शरीर मोक्षाना, तुम्ही तू हे शरीर सोडण्याच्या आधी कामाचा क्रोधाचा जो आवेग आवरितो आणि तोच माणूस ह्या संसारात सुखी होतो. जो कामाचा आवेग आवरू शकत नाही तो दुःखीच आहे, आणि जो का, का क्रोधाचा आवेग आवरत नाही तो बी दुःखीच आहे. माय बाबू, आमच्या गावात एक माणूस होता आणि तो आणि त्याचा एक शत्रू होता गावात, म्हणजे दोन्ही भावकीच होती आणि भावकीमध्ये दोघायचं जमत नव्हतं. मग आता हा जो एका दुसरा माणूस काय करायचा, एका फडतू माणसाला, फडतू भावकीतल्याच फडतूस माणसाला दारू पाजायचा आणि त्याला त्याच्याकडे धाडायचा आणि त्याला शिव्या द्यायला लावायचा. मग हे रोज बी शिव्या द्यायचं, रोज बी शिव्या द्यायचं, ते समोरचा माणूस बिचारा ऐकून घ्यायचा ऐकून घ्यायचा, जाऊ दे म्हणायचं याला काय कळत नाही, हे ते दुसरा पाटील लावून देते म्हणे आणि हे मला येऊन शिव्या देते, असं नेहमीच घडायचं. पण मग एक दिवशी काय झालं, त्याच्याकडं पाहुणे आलेले होते आणि पाहुणे आलेले होते आणि अशातच मग तो तो त्याला आला शिव्या द्यायला, दरवाजा दारावर येऊन शिव्या देऊ लागला आणि मग शिव्या देऊ लागला तर मग याचा सगळा अपमान होऊ लागला ना. आणि पाहुणे काय म्हणते, काय बाबा या पाहुण्याची काय किंमत आहे का नाही गावात, हे साधे साधा दारू पिणारा माणूस येऊन याला शिव्या देत द्यायला, तर मग याची काय किंमत आहे का? तर असं त्याला वाटलं आणि तो बाहेर गेला आणि बाहेर गेला त्याला एक ओवली की एका टपूतच मेलं ते. मग मला सांगा, एका टप्पूचा किंमत त्याला काय झालं, त्याला आयुष्यभर जेलात राहावं लागलं. मग का त्यानं जर कामाचा वेग आवरला असता, क्रोधाचा वेग आवरला असता, आणि त्याला दुसरे दुसरे उपाय होते ना, पोलीस पोलीसमध्येच तक्रार द्यायची, ते उपाय होते, परंतु यानं उपाय नाही केले आणि तोच उपाय केला. त्याचा क्रोध आला वरी आणि त्याचा क्रोधामुळं त्यानं त्याला मारलं, सहजच मारलं, मा मारावं म्हणून मारलं नाही, परंतु एका टपूतच ते मेलं आणि त्याला जन्मे ठेपीची शिक्षा झाली मायबापू. त्याच्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना काम क्रोधच बहुमेघ सोयुक्त ससुखीना. जो हे शरीर सोडण्याच्या अगोदर कामाचा क्रोधाचा आवेग आवरितो तोच खरा सुखी होऊ शकतो. एकदा मायबापा महाभारताचं युद्ध संपलं आणि सगळे लोक मेले, सगळे, आणि फक्त पाच पांडव, कुंती, गांधारी, धृतराष्ट्र, विदुर काका असे मोजके बोटामधले एवढे लोक राहिले. आता हे गांधारी आणि धृतराष्ट्र हे बडे माणसं होते ना, म्हणजे आणि त्याच्या सोयरे धायरे त्याची त्याला येऊ लागले बोलायला, त्याचं शांतवन करायला. आणि मग अशात मग श्रीकृष्ण महाराज गेलेच नाही गेलेच नाही, शेवटी गेले. आणि शेवटी गेल्यानंतर गांधारीच्या डोळ्याला तर पट्टी होती. मग त्या गांधारीची जी सेविका होती तिनं सांगितलं की श्रीकृष्ण महाराज यायले. मग श्रीकृष्ण महाराज आले, बसले आणि मग तिला श्रीकृष्ण महाराज आले म्हणल्यानंतर तिच्या पोटातून उकळे येऊ लागले रडूच्या, रडू येऊ लागलं तिला आणि क्रोध आला तिला. आणि एवढा क्रोध आला की या माझ्या मुलाला कोणी मारू शकत नव्हते, पांडव मारू शकत नव्हते, परंतु को कारणीभूत कोण या माझ्या मुलाला मारायला? फक्त श्रीकृष्ण आहे. तो जसा वरून काळा आहे तसा मधात बी काळा आहे, असं तिला तिनं समजिलं. आणि तिनं काय केलं मग ते राग राग आला तिला, ती काहीच बोलली नाही. पा मग त्या श्रीकृष्ण महाराजांना तिचा म्हणजे रडणं शांत होऊ दिलं आणि मग म्हणले, आत्या तुला मी आता तुझ्यावर प्रसन्न झालो, तुला काय मागायचं तर माग बरं, एक वर माग. ते ती म्हणली खरंच देशील का? ती म्हणे खरं देतो, देवचन दिलं वचन. आणि मग ती म्हणे माझे जसे तू मुलं मारून टाकलेस ना तसे तुझे मुलं तुझ्या देखत मरू. किती वाईट वर मागितला मायबाप. ती जर म्हणली असती, क्रोध जर लावलेला असता आणि म्हणली असती देवा मग तू मला आता नाही का मी असे अनंत सृष्टी धुंडत आलो देवा, आम्ही दमलो, आम्ही दमले रे बाबा, आणि हे असे कितीतरी लेकरं झाले मेले, मला दुःख झालं. अहो हे लेकरं मरणं लेकरं होणं काही काय दुःखाची गोष्ट आहे का? होतच राहतात, मरतच राहतात, ते काय सुख दुःख नाही, त्याचं काय सुखदुःख धरू नये माणसानं. श्रीकृष्ण महाराजांनी सांगितले सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभ जया जेव ततो युद्धाय जसं नयम पापो महाशिशी असं सांगितलं. तरी ती बाई रडूच लागली आणि मग ती म्हणली असं तुझे लेकरं मरू दे. आणि मग जे ते म्हणले ठीक आहे तथाच तू तुझ्या मनाप्रमाणे होईल, आणि काही न बोलता तिथून निघून गेले मायबाप. जर तिनं क्रोध आवरला असता आणि क्रोध आवरून जर क्रोध आवरून जर ती म्हणली असती देवा आता मी स मला तुझं प्रेम दे, मला ह्या संसार बंधनातून मुक्त कर बरं, तर जमलं असतं मायबाप. पण तसं क्रोधामुळं जमलं नाही. तर क्रोध माणसानं आवरीला पाहिजे. क्रोध जर तुम्ही आवरीला तर तुमचे अनेक अनंत सृष्टीचे कामं नीट होतात. नाहीतर एका क्षणामाजी तुम्ही जे काम करतात ना ते तुम्हाला अनंत सृष्टीत फिटत नाही. जीव क्षणामाजी एक आपजवी, सर्वज्ञ श्री Chakradhar Swami महाराज म्हणतात जीव क्षणामाकी एक आपजवी ते जीवास जन्माच्या सहस्त्री निस्तरुनुसारे हजार जन्म घेतले तरी ते फिटत नाही. एखादं जर आपल्याला नरक झाला त्या आपल्या केल्यामुळं तर त्या हजार जन्म, अहो त्या आपण जर एखाद्या माणूस मारलं तर जलामधल्या भाकरी आपल्याला आयुष्यभर खावं लागतात मायबाप. हे क्रोधाचं काम आहे. त्याच्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना शक्नोती हे वये सोडून प्राक शरीर विमोक्षणात काम क्रोधोद्भवमेव संयुक्त सुखीना. जो ह्या कामाचा क्रोधाचा आवेग आवरितो तोच माणूस खरा म्हणलं तर ह्या संसारामध्ये सुखी आहे. बाकी ज्यांना क्रोध आणला तो दुःखीच होणार. आता रावणाला काम आला तो दुःखीच झाला, पुन्हा शंकराला काम आला दुःखीच झाला, पुन्हा रा नारदाला काम उत्पन्न झाला त्याच्यात बी त्याला दुःख भोगावं लागले. प्रत्येक माणसाला ह्या कामामुळं क्रोधामुळं दुःख भोगावं लागते. काम क्रोध आणि लोभ हे श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना त्रिविधम नरक्षतम द्वारण मासेन मातपणा. आपले नाशण्याचे तीन द्वार आहेत का म्हणजे कशाचे आपल्या नरकाचे तीन द्वार आहेत, काम क्रोध आणि लोभ. ते म्हणले अर्जुना येते विमुक्त कोणते तमोद्वारे त्रिभर नरक आचार त्यात मनशास्त्र. तर ते म्हणजे याच्यापासून तू सावध राहा, याच्यापासून जपून राहा. आणि पाचव्या अध्यायात बी ते म्हणले अर्जुना शक्नोती हे वय सोडून प्राक शरीर विमोक्षणात काम क्रोधोत भयवेग संयुक्त ससुखी. जो माणूस ह्या शरीर सोडण्यापूर्वीच कामाचा क्रोधाचा आवेग आवरितो तो सुखी होतो. नाही तर माय बाबा तुम्ही जर कामी क्रोधी असताना तर ते क्रोध आजच सोडून द्या, कामी असताना तर तो काम आजच सोडून द्या हो, लोभी असताना तर तो लोभ बी सोडून द्या माय बाबा. लोभ काय करता, लोभ करून काय करता, काम करून काय करता, क्रोध करून द्या सोडून द्यायला आणि सुखानं जीवन जगा अशी तुम्हाला विनंती करतो. आणि मायबापो तुम्ही सबस्क्राईब करत नाहीत तर आपल्याला एक हजार सबस्क्रायबर पाहिजेत तर तरच मी तुमच्या पुढे येऊ शकत. अजून एका आता दीड महिन्यात आपले ते एवढे झाले पाहिजे. किती फक्त एक हजार पूर्ण, तर आता आपले झाले तर सहाशे पूर्ण, दोन कमीच आहेत त्याला बी. आणि मग सहा पाचशे अठ्ठ्याण्णव झाले, अजून चारशे पाहिजे. कृपया तुम्ही तुमचं जरी सबस्क्राईब केलं तरी एकाने एक एकाने एक वाढून जाऊन दीड महिन्यात आपण के किमान होऊ शकत का काम. आणि पुन्हा मी तुमच्या तुमची सेवा करायला येऊ शकन. तर नाही तर मी तुम्हाला ही जे यूट्यूब आहे पुन्हा आपल्याला ते काढून घेते आपली अधिकार आणि तुमच्या पुढं मला येऊ देत नाही. तर तुमच्या पुढं मला येऊ द्यायचं असेल, तुमची सेवा घडवायची असेल मला, तर आत्ताच हे हा झाल्या आपलं प्रवचन सुटल्या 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 सबस्क्राईब करा. माय बाबा सबस्क्राईब करल्यानं तुमचं काही नुकसान होत नाही, पैसे लागत नाही, काय नाही. फक्त एक बटन दाबा आणि माझ्यावर विनंती करा. एवढीच एवढीच विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
इम्रान खान जिंदाबाद. इम्रान इम्रान खान जिंदाबाद. इम्रान खान जिंदाबाद. ठीक आहे, इम्रान खान जिंदाबाद. गधडे साले, इम्रान खान जिंदाबाद म्हणायचे.
काय?
इम्रान.